नमस्कार मित्रांनो, MY SUPPORT या मराठी यूट्यूब चॅनलवर तुमचे सर्वांचे मनापासून स्वागत आहे. संपूर्ण महाराष्ट्रासाठी आताच्या क्षणाच्या सर्वात मोठ्या आणि महत्त्वाच्या ठळक बातम्या. राज्यात दहा धडाकेबाज निर्णय, उद्यापासून सर्वांना खुशखबर. सत्तावीस जुलै शनिवार, काही मिनिटांपूर्वीच्या या बातम्या आहेत. या संदर्भात सविस्तर माहिती या व्हिडिओत जाणून घेऊया. तत्पूर्वी तुम्ही MY SUPPORT या मराठी यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर खाली दिलेल्या लाल रंगाच्या सबस्क्राईब बटनावर क्लिक करा आणि समोरील बेल आयकॉन क्लिक करा, जेणेकरून महाराष्ट्राच्या ताज्या बातम्या तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचतील. तर चला सविस्तर बातम्या जाणून घेऊया. तर बघा, पहिली सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी. तब्बल वीस दिवसांच्या शिनवट्यानंतर आज प्रक्षाळ पूजेनंतर देवाच्या राजोपचाराला सुरुवात होत असून देवाचा पलंग बसविल्याने देवाला आता रोज निद्रा घेता येणार आहे. आषाढी सोहळ्यासाठी येणाऱ्या लाखो भाविकांना विठुरायाचे दर्शन घेता यावे यासाठी सात जुलै रोजी देवाचा पलंग काढून चोवीस तास दर्शन देत विठुराया उभा होता. आज प्रक्षाळ पूजेनंतर पुन्हा देवाचे राजोपचार सुरू झाले असून आजपासून चोवीस तास असलेली दर्शन व्यवस्था बंद झाली आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. यंदाच्या गौरी गणपती उत्सवानिमित्त राज्यातील एक कोटी सत्तर लाख ब्याऐंशी हजार शहाऐंशी शिधापत्रिकाधारकांना आनंदाचा शिधा वितरित करण्याचा निर्णय शासनाने घेतला आहे. प्रतिसंच शंभर रुपये या सवलतीच्या दरामध्ये मिळणाऱ्या या आनंदाचा शिधा संचामध्ये प्रत्येकी एक किलो रवा, चना डाळ, साखर आणि एक लिटर सोयाबीन तेल या शिधा जिन्नसांचा समावेश असणार आहे. या आनंदाचा शिधा संचाचे वाटप पंधरा ऑगस्ट दोन हजार चोवीस ते पंधरा सप्टेंबर दोन हजार चोवीस कालावधीत करण्यात येणार आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. लाडक्या बहिणींनो, सावत्र भावांपासून सावध रहा असे आवाहन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी केले आहे. लाडकी बहीण योजनेवर वित्त विभागाने चिंता व्यक्त केली होती. यावर मुख्यमंत्री शिंदेंनी प्रतिक्रिया दिली. त्यांनी शुक्रवारी माध्यमांशी संवाद साधला. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे म्हणाले की, राज्य सरकार म्हणून ज्या योजना आम्ही जाहीर केल्या आहेत त्या सर्व योजनांसाठी आम्ही पैशाची तरतूद केली आहे. त्यामुळे कोणता अधिकारी काय बोलतो याबद्दल आम्ही माहिती घेऊच, परंतु सरकार म्हणून ही जबाबदारी आमची आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. दहावी आणि बारावी उत्तीर्ण होऊन सरकारी नोकरीसाठी तयारी करणाऱ्या तरुणांसाठी एक आनंदाची बातमी आहे. चार हजाराहून अधिक कॉन्स्टेबल पदासाठी भरती आहे. यासाठी अर्ज करण्याची प्रक्रिया तीस जुलैपासून सुरू होणार असून एकोणतीस ऑगस्टपर्यंत चालणार आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. निवासी डॉक्टर, अध्यापक, परिचारिका, अधिकारी, कर्मचारी, रुग्ण व त्यांचे नातेवाईक, त्याचबरोबर रुग्णालयातील यंत्रसामुग्री आदींच्या सुरक्षेच्या दृष्टिकोनातून राज्यातील सतरा वैद्यकीय महाविद्यालये व संलग्न रुग्णालयात कंत्राटी पद्धतीने सुरक्षा रक्षकांची भरती करण्याचा निर्णय वैद्यकीय शिक्षण व औषधी द्रव्ये विभागाने घेतला आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. कोल्हापुरातील पंचगंगा नदीने सध्या धोक्याची पातळी ओलांडली आहे. यामुळे सर्वसामान्यांबरोबरच प्रशासनाने देखील पुराची धास्ती घेतली आहे.
पावसाचा जोर कायम असल्याने जिल्ह्यात महापुराची परिस्थिती गंभीर होण्याची शक्यता आहे. याच पार्श्वभूमीवर रविवारचा राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांचा कोल्हापूर जिल्ह्यातील दौरा महापुरामुळे रद्द झाल्याची माहिती समोर येत आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी पुण्यात अतिवृष्टीमुळे निर्माण झालेल्या पूरपरिस्थितीचा शुक्रवारी आढावा घेतला आहे. तसेच त्यांनी जिल्हा प्रशासनाला डीप क्लीन मोहीम राबविण्याचे निर्देशही दिले आहेत. गुरुवारी दिवसभर झालेल्या पावसामुळे पुण्यात पावसाचा हाहाकार माजला असून संपूर्ण पुणे परिसर पाण्याखाली आला आहे.